mahesh manjrekar यांच्या आगामी मराठी चित्रपट पुन्हा शिवाजीराजे भोसलेवर सध्या मोठा वाद सुरू आहे. काही जणांचा दावा आहे की हा चित्रपट 2009 मध्ये आलेल्या मी शिवाजीराजे भोसले बोलतोय या चित्रपटाचा पुढचा भाग आहे. पण महेश मांजरेकरांनी स्पष्टपणे सांगितलंय की हा चित्रपट कोणत्याही चित्रपटाचा सिक्वेल नाही, ही एक पूर्णपणे नवी कथा आहे. हा वाद एवढाच नाही तर बौद्धिक संपदेचा मुद्दाही त्यात गुंतलाय. मी शिवाजीराजे भोसले बोलतोय या चित्रपटाचे हक्क असलेल्या एव्हरेस्ट एंटरटेनमेंट या कंपनीने मांजरेकरांवर हक्कभंगाचा आरोप केला आहे. त्यांचं म्हणणं आहे की त्यांनी त्या चित्रपटाचे सर्व हक्क 2013 मध्ये घेतले आहेत आणि आता पुन्हा शिवाजीराजे भोसले या नावाने प्रचार केला जात असल्याने लोकांमध्ये गोंधळ निर्माण होतोय. त्यानंतर त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे आणि कोर्टाने 20 ऑक्टोबर 2025 रोजी या चित्रपटाचं विशेष प्रदर्शन करून निर्णय घेण्याचे निर्देश दिले आहेत. दुसरीकडे mahesh manjrekar म्हणाले की पुन्हा शिवाजीराजे भोसले हा पूर्णपणे स्वतंत्र चित्रपट आहे. हा चित्रपट महाराष्ट्राच्या आत्म्याशी जोडलेला आहे आणि त्याचा कोणत्याही जुन्या चित्रपटाशी थेट किंवा अप्रत्यक्ष संबंध नाही. त्यांनी सांगितलं की पुन्हा या शब्दाचा अर्थ सिक्वेल असा नाही, तर तो एक भाव आहे की राजे पुन्हा येतील, म्हणजेच त्यांच्या विचारांचा, त्यांच्या प्रेरणेचा पुन्हा उदय होईल. मांजरेकरांनी स्पष्ट सांगितलं की आमचा कोणाच्याही भावनांचा गैरवापर करण्याचा हेतू नाही आणि प्रेक्षकांची दिशाभूल करण्याचा प्रश्नच येत नाही. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ महाराष्ट्राचे नाहीत तर संपूर्ण देशाचे दैवत आहेत आणि त्यांच्याबद्दल चित्रपट करणं हा प्रत्येक भारतीयाचा अधिकार आहे असंही त्यांनी म्हटलंय. तर या सगळ्या वादातून सध्या सर्वांचं लक्ष या चित्रपटाकडे लागलं आहे. एकीकडे निर्मात्यांचा हक्काचा मुद्दा तर दुसरीकडे मांजरेकरांचं स्पष्टीकरण, यामुळे हा विषय चित्रपटसृष्टीत चर्चेचा केंद्रबिंदू बनला आहे. तर आता कोर्टाचा निर्णय आणि चित्रपटाचं प्रदर्शन यानंतर या वादाचा शेवट नेमका कुठे होतो हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.